नमस्कार महाराष्ट्र लाईव्ह स्वागत फडतरे तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीत वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे व वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात व पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे गुन्हे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मुकेश मोहारे श्रेणी पोलीस उपनिरीक्षक दिलीप कदम पोलीस हवालदार संतोष जाधव प्रशांत निळे अजय सरजीने आनंद मोहिते पोलीस शिपाई प्रकाश जाधव सुधाकर केंद्रे प्रीतम सानप किरण मदने मंगेश लोखंडे पोलीस उपायुक्त कार्यालय परिमंडळ दोन यांनी केलेल्या कारवाईत शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशनमध्ये तडीपाराचे आदेश असलेला सराईत गुन्हेगारासवीसी पेट्रोल पंप येथून ताब्यात घेऊन केलेल्या चौकशीत त्याचे नाव देव कबीर राठोड राहणार मळवली तालुका मावळ मूळ पत्ता उसाने तालुका मावळ असे असल्याचे सांगितले घेऊन चौकशी केली असता त्याने दिनांक बारा जुलै दोन इंद्रपुरी कॉलनी थंडा मामला हॉटेल मागे व दिनांक सव्वीस 20 जुलै दोन हजार चौराईनगर सोमाटणे तालुका मावळ या ठिकाणी घरफोडी केल्याचे कबूल केले व गुन्ह्यातील चोरलेले एकूण चार तोळे सोने काढून दिले आहे तळेगाव दाभाडे तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी कौशल्यपूर्ण तपास केल्याने आरोपीकडून चार तोळे सोने किंमत अंदाजे एक लाख आठ हजार रुपये असा माल जप्त करण्यात आला आहे सदर चौक तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी दिलेली अधिकची माहिती आपण पाहूयात दिनांक बारा सात आणि सव्वीस सात रोजी तळेगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये इंद्रपुरी कॉलनी तसेच चौरई नगर या भागामध्ये घरपुडी झाली होती अनोळखी अज्ञात इस्मांनी त्या ठिकाणी फिर्यादीचे चार तोळ्याचे दागिने हे चोरून नेले होते त्या संदर्भात पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन माननीय विशाल गायकवाड सर तसेच देवरोड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त साहेब साहे यांनी घरफुडी गुन्हे उघडकीस आणण्यासंदर्भात मार्गदर्शन करून तशा सूचना दिल्या होत्या त्याप्रमाणे आमच्या डी बी टीमचे प्रमुख पी एस आय मोहारे आणि त्यांच्या टीमने या सात दिवसामध्ये लोणावळा ग्रामीण लोणावळा सिटी तसेच आजूबाजूच्या सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीतले तांत्रिक तपास करून तसेच रेकॉर्डवरचे आरोपी तपासून आरोपी देव राठोड याला एक तारखेला ताब्यात घेतलं आहे त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास करून त्यांनी ह्या दोन्ही गुन्हे उघडकीस आणलेले आहेत आणि यामध्ये चोरीस गेलेली जी मालमत्ता आहे ती रिकवर करण्यात आलेली आहे यामध्ये आरोपीला मान्य न्यायालयासमोर रिमांड करता हजर केलं होतं त्यात न्यायालयाने त्याला पाच दिवस पोलीस कोठडी दिलेली आहे आरोपी आमच्या ताब्यात आहे अजून त्याने कुठे काय गुन्हे केलेत किंवा काय या संदर्भात आम्ही त्याच्याकडे अधिक चौकशी करत आहोत हा रेकॉर्ड वरचा आरोपी आहे याच्यावर यापूर्वीचे दारू विक्रीचे गुन्हे आहेत याला शिरगाव परतवाडी पोलीस ठाण्याने तडीपार केला होता परंतु हा त्याचा मार्ग त्याने बदललेला दिसतोय कारण दारू विक्री आणि त्यानंतर त्याच्यावर केलेली तडीपारीची कारवाई यातनं कदाचित तो या मार्गाला आला असेल करीत आम्ही आता त्याच्यावर पुढे अजून प्रतिबंधात्मक कारवाई करून त्याचं समुपदेशन करून तो या मार्गाला येणार नाही याबाबत कारवाई करत आहोत आहेत त्याच्यावर तडीपारीचे आदेश अद्याप इन्फोर्स आहेत त्यावरही आम्ही ती कारवाई करीत आहोत आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी महाराष्ट्र लाइवन सबस्क्राईब करा व बेल प्रेस करायला विसरू नका धन्यवाद